नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, PowerPoint या सॉफ्टवेअरवर आपल्याला अशा प्रकारच्या स्लाइडा तयार करून उत्तम प्रकारचा व्हिडिओ कसा तयार करता येईल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वप्रथम आपण ही स्लाइड बघूया की या स्लाइडला आपण कशा प्रकारचे ॲनिमेशन दिलेले आहेत. नक्कीच तुम्हाला ही स्लाइड आवडलेली असेल. अशा प्रकारच्या आपण भरपूर स्लाइडा तयार करून आपण एक चांगल्या प्रतीचा व्हिडिओ किंवा विद्यार्थ्यांना आपण देऊ शकतो. तर सुरू करूया की PowerPointला आपण ह्या स्लाइडा बनवून ह्या स्लाइडा आपण कशा तयार करू शकतो. तर आपण PowerPoint open करूया. PowerPointमधून आपण एक ब्लँक लेआउट घेऊया. हे लेआउट घेतल्यानंतर आपण इन्सर्टमध्ये जाऊन शेपमध्ये जाऊन आपण हे जे रेक्टँगल आहे हा रेक्टँगल आपण घेऊया या प्रकारचा. शेप आउटलाईन आहे हे आपण नो आउटलाईन करू आणि याला आपण रोटारेट करूया या प्रकारे. अगदी सेंटरला आलेली आहे. यानंतर आपण पुन्हा इन्सर्टमध्ये जाऊन शेपमध्ये जाऊन आपण सर्कल घेऊया. हा सर्कल घेतल्यानंतर याचंही जे शेप आउटलाईन आहे हे नो आउटलाईन म्हणू आणि याचा कलर आपण थोडा चेंज करूया. चेंज केल्यानंतर हा जो सर्कल आहे हा सर्कल आपण या रेक्टँगलच्या मधोमध घेऊया या प्रकारे. याला आपण सिलेक्ट करू आणि कंट्रोल डी करू. पहा या ठिकाणी अशा प्रकारचा आपण हे शेप घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहे, याला आणि या सर्कलला सिलेक्ट करूया. शेप फॉर्मेटमध्ये जाऊ, मर्ज शेपमध्ये जाऊन आपण सबट्रॅक्ट करू. आता आपण काय करणार, हे जे रेक्टँगल आहे याचा आकार आपण थोडासा कमी करूया आणि तो इकडे मधोमध बसते का बघूया आपण. या ठिकाणी दिलाय आपण याला थोडासा आकार याचा आपण कमी करूया.
आणि याचा जो शेप फिल कलर आहे हा थोडासा आपण या प्रकारचा करूया. मग आपल्याला हे बरोबर दिसेल याप्रमाणे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो सर्कल आहे हे सर्कल आपल्याला याला सेंटरला घ्यायचं आहे आणि सर्कलला घेतल्यानंतर आपण याला सिलेक्ट करूया आणि पुन्हा आपण मर्ज शेपमध्ये जाऊन याला सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, कट करायचं आहे याप्रमाणे. कट केल्यानंतर बघा, आणि याला आपण जो शेप कलर आहे हा व्हाईट देऊया. व्हाईट दिल्यानंतर याला आपण ट्रान्सफरसी या ठिकाणी आपण 85 करूया. 85 केल्यानंतर बघा या ठिकाणी अशा प्रकारचं हे दिसेल आपल्याला. नंतर याला आपण या रेक्टँगलला सिलेक्ट करू आणि याचा जो रंग आहे थोडासा आपण हा लाईट ब्लू घेऊ. बघा हे एक स्लाइड आपली तयार झालेली आहे. पुन्हा आपण इन्सर्टमध्ये जाऊया, शेपमध्ये जाऊन तोच रेक्टँगल आपण या ठिकाणी घेऊया आणि याला बघा याची जी आउटलाईन आहे ही आउटलाईन आपण काय करू, नो आउटलाईन करू आणि याचं जे रोटारेट आहे आपण अशा प्रकारे आपण फिरवून घेऊया. बघा हे फिरवलेलं आहे मी. यानंतर याचं डुप्लिकेट करूया आपण. बघा या प्रकारे हे डुप्लिकेट झालेलं आहे. आता काय करणार आपण, पुन्हा इन्सर्टमध्ये जाऊया. हा चौकोनी शेप बघा, याला आपल्याला काय करायचं आहे, ह्या खालच्या रेक्टँगल आपल्याला कट करायचं आहे. या प्रकारे सिलेक्ट करू याला आपण आणि शेप फॉर्मेटमध्ये जाऊया, मर्ज शेपमध्ये जाऊ आणि याला आपण कट करूया. कट केल्यानंतर पहा याचा जो रंग आहे याला आपण थोडासा ग्रे कलर देऊया. बघा याप्रमाणे. आणि हा जो कट आहे हा कट आपण याच्यावरती ठेवूया. ठेवल्यानंतर बघा याला दोन्हीला आपण सिलेक्ट करू आणि याचा एक ग्रुप तयार करून घेऊया. हा ग्रुप तयार झालेला आहे. बघा याप्रमाणे ही स्लाइड आपली येईल. आता हा जो रंग आहे हा आपण व्हाईट करूया. यासाठी आपण हा जो बॅकग्राऊंडचा कलर आहे हा बॅकग्राऊंडचा कलर आपण या ठिकाणी थोडासा ग्रे करूया. बघा याप्रमाणे. आणि हा जो कलर आहे हा आपण शेप फॉर्मेटमध्ये जाऊन याला हा व्हाईट बघा याप्रमाणे हे स्लाइड तयार होईल आपली. आता याला आपण काय करायचं आहे, याला आपण शॅडो देऊया, याला पण शॅडो देऊया. तर शेप इफेक्टमध्ये जाऊन आपण हे जे शॅडो आहे या प्रकारचे शॅडो आपण देऊया याला आणि थोडंसं आपण याची शेडिंग करून घेऊया. याला 15 करू, याला आपण 23-24 करूया आणि याला थोडंसं वाढवून घेऊया. या प्रकारे आपण याला शॅडो दिलेली आहे बघा. आता याला सुद्धा आपण एक शॅडो देऊया. तर इन्सर्टमध्ये जाऊ आणि शेपमध्ये जाऊन हे जे हा जो चौकोन आहे हा चौकोन घेऊया आपण या प्रकारचा. याची आउटलाईन आपण नो आउटलाईन म्हणू आणि याचा जो रंग आहे थोडासा आपण या प्रकारचा घेऊया, ग्रे कलरचा. त्यानंतर आपण शेप इफेक्टमध्ये जाऊन याला आपण सॉफ्ट कलर निवडू यामधला. बघा या प्रकारचा हा निवडल्यानंतर आपण बघा याला थोडंसं आपण फिरवून घेऊया. फिरवल्यानंतर बघा याला आपण काय करणार, सेंड बॅकग्राऊंडमधून सेंड टू बॅक आपण करूया. बघा या प्रकारचे शॅडो या ठिकाणी दिसेल. थोडंसं याला आपण ॲडजस्ट करूया. बघा या प्रकारचे, आणि याला आपण याचा ग्रुप तयार करून घेऊया. बघा या टाईपमधले. आता ही जी स्लाईड आहे ही स्लाईड आपल्याला याच्या खाली गेली पाहिजे, म्हणून आपण काय करणार आहोत बघा, याला आपण सेफ फॉर्मॅटमध्ये जाऊन सेंड बॅकग्राऊंडमधून सेंड टू बॅक करूया. पहा अशा प्रकारचे. हे झाल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, यावरती आपल्याला अंक लिहायचा आहे, त्यानंतर यावरती सुद्धा आपल्याला लिहायचं आहे बघा. तर इन्सर्टमध्ये जाऊ, टेक्स्टमध्ये जाऊ आपण आणि टेक्स्ट घेऊया. या ठिकाणी ही 1 नंबरची स्लाईड आहे आणि याला आपण या ठिकाणी ठेवूया सेंटरला, आणि याचा जो रंग आहे हा आपण व्हाईट करूया. बघा याप्रमाणे झालेला आहे. आता हा अंक आणि हे याला आपण काय करू, ग्रुप तयार करून घेऊया. ग्रुप तयार केल्यानंतर पहा याप्रमाणे. त्यानंतर आपण काय करणार, यावरती सुद्धा आपण काय करूया, इन्सर्टमध्ये जाऊन टेक्स्ट बॉक्स घेऊया एक, आणि एक टेक्स्ट बॉक्स याच्यावरती घेऊ अगोदर, आपल्याला समजायला ते सोपं जाईल. आणि याला पेस्ट करूया. पेस्ट केल्यानंतर याचा फॉन्टसुद्धा आपण काय करू, थोडंसं वाढवून घेऊया आणि याचा फॉन्ट आपण चेंज करूया. बघा आपण हा फॉन्ट घेऊया, याला थोडंसं वाढवून घेऊया आणि याला आपण सेंटरमध्ये ठेवूया. बघा याप्रमाणे. आणि याला आणि याला आपण काय करूया, याचा ग्रुप तयार करून घेऊया. हा ग्रुप झाला बघा तयार. आता अशाच प्रकारचे आपण याचा जो अर्थ आहे याचा अर्थ आपण यावरती लिहूया. तर इन्सर्टमध्ये जाऊन टेक्स्ट बॉक्स घेऊया आणि या ठिकाणी ठेवतो बघा. याचाही फॉन्ट आपण चेंज करून घेऊ, देवनागरी फॉन्ट घेऊ आपण याचा, आणि याची जी साईज आहे ही थोडी वाढवून घेऊया. याला सुद्धा आपण काय करणार, यालाही सेंटरमध्ये घेऊन टाकू. याचा आणि याचा आपण काय करूया, एक ग्रुप तयार करून घेऊया. बघा या ठिकाणी हा ग्रुप तयार झालेला आहे बघा. आता पहा ही जी स्लाइड आहे ही स्लाइड आपल्याला खालच्या बाजूने आली पाहिजे, म्हणून आपण काय करणार, सेफ फॉर्मॅटमध्ये जाऊ आपण आणि सेंड टू बॅक करू. पहा याप्रमाणे. आता पहा ही अशी स्लाइड जाईल ओपन केल्यानंतर बघा. आता याची काय करू आपण, याला सिलेक्ट करूया आणि कंट्रोल डी करूया, ही खाली घेऊया आपण आणि पुन्हा आपण कंट्रोल डी करून ही तिसरी स्लाइड घेऊया. बघा या तिन्ही स्लाइडला आपण सिलेक्ट करूया आणि थोडंसं आपण याला सरकून घेऊया. बघा याप्रमाणे. आता पहा ह्या तिन्ही स्लाइडचं आपण जर निरीक्षण केलं तर ह्या तिन्ही स्लाइडा आता सुव्यवस्थित झालेल्या आहेत. पहा याप्रमाणे ही शॅडोसुद्धा याला व्यवस्थितरित्या बसलेली आहे बघा याप्रमाणे. आता काय करणार आपण, आता याचा हा जो कलर आहे हा कलर आपण चेंज करून घेऊया. हा कलर सेफ फॉर्मॅटमध्ये जाऊ आणि यापेक्षा थोडासा आपण काय करू, हा डार्क घेऊया.
याप्रमाणे हा डार्क घेतला आहे. त्यानंतर याचा जो रंग आहे याचा रंग आपण थोडासा चेंज करूया. बघा, या ठिकाणी मी हा येलो घेतलेला आहे आणि हा जो कलर आहे हा रंग आपण थोडासा यापेक्षा आपण डार्क घेऊया. पायाप्रमाणे आपण किंवा हाही घेतला तरी चालेल. बघा, याचाही रंग आपण काय करू, चेंज करून घेऊया. बघा, याप्रमाणे मी चेंज केलेला आहे हा कलर आणि याचा जो रंग आहे याचाही आपण काय करू, थोडासा यापेक्षा आपण डार्क घेऊया. पहा, आता तिन्हीही स्लाइड आपल्या तयार झालेल्या आहेत. आता बाकी आहे याचं ॲनिमेशन. बघा, आपल्याला याला ॲनिमेशन द्यायचं आहे तर आपण काय करणार, ॲनिमेशनमध्ये जाऊया, ॲड ॲनिमेशनमध्ये थोडं स्क्रोल करूया आणि मोशन पॅच जे आहे मोशन ॲनिमेशन, हे मोशन ॲनिमेशन आपण याला देऊया. बघा, याप्रमाणे हे ॲनिमेशन झालेलं आहे. हा जो पॉईंट दिसतोय तुम्हाला, या पॉईंटला आपण सरळ धरून आपण काय करायचं आहे, याला याप्रमाणे ओढायचं आहे. त्यानंतर बघा, याला जेव्हा आपण सिलेक्ट करतो तर ॲनिमेशन पेनमध्ये जाऊन आपण याला पहा या ठिकाणी डबल क्लिक करायचं आहे आणि हे जे स्मूथ स्टार्ट आहे याला आपण 18 करून घेऊया आणि याला सुद्धा आपण काय करू, 18 करून घेऊया. आणि हे जे ट्रिमिंग आहे हे फास्ट आहे तर सेकंड फास्ट करूया आपण आणि ओके करूया. बघा या टाईपचं. त्यानंतर आपण याला सुद्धा आपण ॲनिमेशन देऊया. ॲड ॲनिमेशनमध्ये जाऊन हे जे मोशन ॲनिमेशन आहे हे दिलं आपण याला. पुन्हा याला आपण काय करू, याला सरळ धरून आपण इकडे ओढायचं आहे पायाप्रमाणे आणि याला यावरती डबल क्लिक करूया. याला सुद्धा आपण काय करू, 18 घेऊया दोन्ही याला आणि ट्रिमिंग याचं सेकंड फास्ट घेऊया आणि ओके करूया. बघा, ही स्लाईडसुद्धा बरोबर झालेली आहे. नंतर याला सुद्धा आपण ॲनिमेशन देऊया. ॲड ॲनिमेशनमध्ये जाऊन हे जे मोशन ॲनिमेशन आहे हे मोशन ॲनिमेशन आपण याला दिलं आहे बघा. आणि याचा जो पॉईंट आहे हा पॉईंट आपण धरून याला सरळ इकडे करणार आहोत. बघा, हे झाल्यानंतर आपण पुन्हा याला हे स्मूथ ॲनिमेशन देऊया इफेक्ट.
आपण 18 करूया आहे आणि ट्रिमिंगमधून आपण याला सेकंड फास्ट हे ॲनिमेशन देऊया आणि ओके करूया. बघा आता आपण याला प्रिव्ह्यू करून बघूया. प्रिव्ह्यू करून बघितल्यानंतर पहा तिन्ही स्लाइडा व्यवस्थित आपण ॲनिमेशन याला दिलेलं आहे. बघा बघा अगदी सुंदर आपली स्लाइड तयार झालेली आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, पुन्हा आपल्याला याला क्लिक केलं तर याला समोर आणायचं आहे. बघा याप्रमाणे याला सुद्धा आपण समोर घेऊन टाकू याप्रमाणे आणि याला सुद्धा आपण काय करू, याला समोर घेऊया. बघा आता तिन्ही स्लाइडा व्यवस्थित लागलेला आहे. तुम्ही जर आता प्रिव्ह्यू करून बघितलं तर तुम्हाला व्यवस्थित स्लाइड पडताना आपल्याला दिसेल. अगदी मजेशीर ह्या ज्या स्लाइडा आहेत ॲनिमेशन आपण दिलेलं आहे अगदी सुटसुटीत आणि व्यवस्थित समजेल असं. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपणही PowerPointच्या माध्यमातून अशा प्रकारच्या स्लाइडा तयार करून उत्तम प्रतीचा व्हिडिओ आपण तयार करू शकतो. यावरती आपण समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, मराठीचे वाक्य, इंग्रजीचे वाक्य, अनेक प्रकारचे व्हिडिओ, अनेक प्रकारच्या स्लाइड तयार करून आपण तयार करू शकतो. तर आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.